रुपया रे हो। रे रे हो अंधेरी रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर असणाऱ्या शौचालयातील कर्मचाऱ्यांची ही मुजोरी मूत्रालयासाठी एक रुपया आणि शौचालयासाठी पाच रुपये असं दरपत्रक इथे लावण्यात आलंय पण हा दर पुरुषांसाठी असून महिलांना पाच रुपयेच भरावे लागतील असा या लोकांचा हट्ट असतो पाच रुपये दिल्याशिवाय हे लोक महिलांना आतच जाऊ देत नाही पाच रुपया कि बोल उदर तो एक रुपये अभि बघा लेडीज का बघा पाच रुपया हो भोले से एक बात नहीं रहे क्यों नहीं करना है बोलो कितना रुपया चाहिए आपको कितना रुपया देता है वीडियो बना, हो। बना हो। वीडियो बना रहे हो लेकिन कितना रुपया ले देते हो पाँच रुपया के बोला आपने मुझे पचास रुपया भी लेता हूँ जिना चढून वर गेल्यावर तिकीट खिडकीच्या समोर हे दुसरं शौचालय आहे इथे ही पुन्हा तीच स्थिती एक रुपया लिखा लेडीज केले तर एक रुपया लिखा यूरिनल के लिए एक रुपया है एक आपके पीछे देखो और टॉयलेट के लिए रुपया है। लिखा लिखा। रुपये इधर लिखा है महिला शौचालय जवर लिहले आर एस कड़े बोट दाखवून एस म्हणजे पाच रुपये माणूस सांगत होता इधर है वो आर एस लिखा है अनपढ़ हो क्या आर एस है वो आर एस इदर तो एक रुपया यूरिनल आत गेल्यावर शौचालयाची ही स्थिती याबाबत रेल्वे प्रशासनाकडे विचारणा केली असता रेल्वेच्या व्यवसाय विभागाचे अधिकारी झाईद सय्यद यांनी सांगितले याबाबत संबंधित लोकांना समज दिली आहे असे प्रकार घडल्यास एकशे एकोणचाळीस क्रमांकावर तक्रार करावी किंवा क्यू आर कोडद्वारे पैसे भरावेत रेल्वे स्थानकांतील शौचालयांमध्ये महिला प्रवाशांची होणारी आर्थिक लूट आणि शौचालय कर्मचाऱ्यांची मुजोरी ही काही नवी नाही पण आता प्रश्न असा आहे की रेल्वे प्रशासन याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करणार की नाही नमिता धुरी लोकमत मुंबई अंधेरी